गिरणा एज्युकेशन सोसायटी, दाभाडी, तालुका मालेगाव, नाशिक संचलित गिरणा प्राथमिक शाळेत बेकायदेशीर अध्यक्ष सुरेश रामराम निकम हे खोटे लेटर पॅड वापरून मुख्याध्यापक म्हणून मला तक्रारी करून त्रास देत आहेत. संस्थेचे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये नवीन पी एक स्कीम माननीय धर्मदाय उप आयुक्त नाशिक यांनी मंजूर केले तेव्हा केदा काशीराम बच्छाव पाटील, P M Vyas, D S Pawar होते. यांची परिष्टी नंबर एक वर नवीन परिष्टी एक वर लागले नाही. पर्यायाने वरील नावे संस्थेवर आहेत व त्याचेकडून कामकाज पाहिले जात आहे. अशा परिस्थितीत भाजपाचे माननीय ग्रामीण जिल्हाध्यक्ष असलेले सुरेश रामराव निकम हे खोटे बनावट लेटर पॅड वापर करून माझ्याविरुद्ध तक्रारी करीत असतात. त्यात माझ्या खोट्या सहीचे मुख्याध्यापक म्हणून प्रस्ताव पाठविला आहे. त्यामुळे कारवाई करण्याची तक्रार शिक्षण विभागाकडे पाठवून मला टार्गेट करीत आहेत. कारण मी त्यांना शाळा विक्री करण्याचा प्रयत्न केला तो होऊ दिला नाही, तसेच संस्थेवर कब्जा करण्याचा प्रयत्न होऊ दिला नाही. त्यामुळे यांनी यापूर्वी मला शाळेत येऊन मारहाण केली होती, त्याबाबत मी पोलिसात तक्रार केली आहे. तसेच त्यांनी शाळेचे पैसे काढल्यामुळे त्याच्या विरोधात तक्रार केली आहे. तसेच त्या विरोधात ही पोलिसात फिर्याद दिली आहे. असे मला निलंबित करण्याचे पत्रही दिले होते. या सर्व बाबीबाबत शिक्षणाधिकारी नाशिक प्राथमिक यांचेसह शिक्षण विभाग मंत्रालय, शिक्षण आयुक्त पुणे, उपसंचालक नाशिक तसेच मुख्यमंत्री, गृहमंत्री, पालकमंत्री दादाजी भुसे, शिक्षण मंत्री यांना वेळोवेळी निदर्शनास आणून दिले आहे. अजून तथाकथित व बेकायदेशीर अध्यक्ष सुरेश रामराव निकम हे परिशिष्ट एक वर अध्यक्ष व सभासद नसल्याचे नसल्याने त्यांच्या संदर्भात यापूर्वी दिलेले कागदपत्रावरून गुन्हा दाखल करावा. तसेच खोटे अध्यक्ष यांनी शासनाची फसवणूक केली आहे, त्यामुळे शाळेचे नुकसान केले आहे, त्याची चौकशी करावी. संस्थेचे मूळ अध्यक्ष यांचे पत्रव्यवहाराची दखल न घेणाऱ्या अधिकारी यांची चौकशी करून कारवाई करावी. तसेच खो खोटे कागदपत्रावर केले पत्रव्यवहाराने झालेली कारवाई नस्ती बंद करावा करावा या मागणीसाठी उपोषण सुरू केले आहे. मला शासनाने न्याय मिळावी अशी मागणी रवींद्र भगवान निकम, मुख्याध्यापक, गिरणा प्राथमिक शाळा, दाभाडी, तालुका मालेगाव यांनी केली आहे.
माझं नाव रवींद्र भगवान निकम, मुख्याध्यापक, गिरणा प्राथमिक शाळा, भाऊसाहेब नगर, दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. या शाळेमध्ये मी एकोणावीसशे ब्याण्णव पासून नोकरीस आहे आणि एक बारा दोन हजार चौदा पासून मुख्याध्यापक पदी रुजू झालेलो आहे. या शाळेमध्ये सुरेश रामराव निकम, बेकायदेशीर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष, यांनी दादागिरीने कुठल्याही परिस्थितीत त्यांच्याकडे माननीय धर्मदाय आयुक्त, चॅरिटी कमिशनरला कार्यालयात कुठे सभासद नाहीत, संस्थेचे सभासद नाहीत आणि खोटं बोगस असं लेटर पॅड छापून त्याच्यावर पत्ता टाकला गिरणा एज्युकेशन सोसायटी, लक्ष्मी अपार्टमेंट, सटाणा नाका आणि मूळ सोसायटी आहे ही दाभाडीला. या ठिकाणी अशा पद्धतीचे बोगस कागदपत्र शिक्षण विभागाला दिले आणि शिक्षण विभागाला दिल्यानंतर शिक्षण विभागाने त्याचा कुठल्याही प्रकारे अ, यो- पुरावा घेतला नाही. पुरावा नसताना शिक्षण विभागाने त्याचे कागदपत्र ते चालवले. मूळ अध्यक्ष श्री केदा काशीराम पाटील हे अध्यक्ष असून त्यांच्या कागदपत्रांना कुठल्याही प्रकारे त्यांनी शिक्षण विभागाने त्या ठिकाणी पाहिलं नाही आणि पाच तीन दोन हजार एकोणीस रोजी शिक्षण विभागात या ठिकाणी सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये शेड्यूल एक या ठिकाणी सादर करण्यास सांगितले असता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या बोगस अध्यक्ष सुरेश रामराव निकम यांनी शेड्यूल सादर केले नाही आणि शिक्षण अधिकारी यांनी शेड्यूल प्राप्त करून घेतलं. त्या ठिकाणी त्यांच्या कुठल्याही प्रकारचे नाव नसताना बेकायदेशीररित्या त्यांनी शिक्षण विभागाला काही मंत्र्यांच्या दबावाखाली त्या ठिकाणी त्यांनी षडयंत्र रचलं आणि त्या ठिकाणी हा मला त्रास सुरू झाला. या ठिकाणी वेळोवेळी शिक्षण विभागाला प्रत्येक दिवशी प्रत्येक पत्र देऊन आज पाच वर्षापासून शिक्षण विभागाशी मी झटत आहे. पाच सहा वर्षापासून त्या ठिकाणी पत्रव्यवहार करत आहे. आपण पत्र दिलेले हे त्यांच्या फाईलला सापडत नाही. पत्र गहाळ झालं, मंत्र्यांचा फोन आला, मला दबाव आहे, आम्हाला दबाव येतो. मग सत्तेसाठी कुठं कुठल्याही प्रकारे या ठिकाणी त्या ठिकाणी निर्णय घेतला जात नाही. त्या ठिकाणी सर निर्णय घेतला गेला, फाईल नसती बंद झाल्यावर सुद्धा फाईल ओपन झालेली आहे. हे कसं या ठिकाणी परिपूर्णपणे राजकारण झालेलं आहे. या ठिकाणी माननीय पालकमंत्री दादाजी दगडू भुसे मी यांच्याविषयी मी त्या ठिकाणी जानेवारी महिन्यात त्यांना पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी अन्याय होतोय, त्या तुमच्या तुमच्या नावाने मला दमबाजी होते. या प्रकारे कुठल्याही प्रकारे त्यांनी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी निर्णय घेतलेला नाही व कुठल्याही प्रकारे त्यांनी विचारपूस सुद्धा केलेली नाही. शिक्षण विभागाला त्या ठिकाणी आपण विचारायला गेलं तर शिक्षण विभाग थांबवू देत नाही. म्हणजे हा राजकारणाचा दबाव. या ठिकाणी मला एकच कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी सुरेश रामराव निकम हे भारतीय जनता पार्टी माजी जिल्हा अध्यक्ष हे या ठिकाणी संस्थेचे सभासद नाही, अध्यक्ष नसताना यांचा पे प- पत्रव्यवहार व खोट्या सह्या करून या ठिकाणी पत्र दाखल करतात. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या ठिकाणी शिक्षण विभाग सांगतं या सुरेश निकमने खोटं कागदपत्र करून या ठिकाणी शिक्षण विभागाने पुणे येथे हस्ताक्षर अ, काही अ, पत्र पाठवले. त्या ठिकाणी मूळ काही कागदपत्र गहाळ करून दुसरे कागदपत्र त्या ठिकाणी गहा बाहेर पाठवले. परंतु शिक्षण विभागाने एकवीस आठ दोन हजार वीस रोजी मूळ कागदपत्र हे बाहेर पडलेले होते आणि ते कागदपत्र पण माझ्याबरोबर आहे, पुरावा आहे. म्हणजे शिक्षण विभागातून दोन दोन वेळा कागदपत्र बोगस बाहेर पडतात, हे कसे? याचा सुद्धा त्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आणि मूळ अध्यक्षाचा नसेल, शेड्यूलला नाही तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे आणि मागणी आहे. मी आम्ही फक्त एकच की शिक्षण विभागाला की हे बोगस अध्यक्ष नाही, आपल्या कार्यालयात कागदपत्र दाखल झालेले आहे, शासनाने धर्मदाय आयुक्ताने शेड्यूल दाखल झालेलं आहे, तरी हे निर्णय घेण्यात टाळाटाळ का करतायत? आपल्या कार्यालयात कागदपत्र उपलब्ध आहे, सगळं उपलब्ध आहे, असून सुद्धा हे निर्णय घेत नाही. आज तीन शिक्षण अधिकारी बदलून गेले पण टाळाटाळ होत आहे. याचं कारण याच्यासाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसला आणि मला न्याय मिळाला पाहिजे. या बोगस अध्यक्षावर फौजदारी गुन्हा झाला पाहिजे आणि हे शिक्षण विभागाने याची चौकशी करून मला ताबडतोब न्याय दिला पाहिजे.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.